बाळू माझी बाळू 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 कुणाची गाय मोत्याचा चारा खाय, हे बाप्पा मोत्याचा चारा खाय, हे बाप्पा. माझी ढवळी माझी पवळी माझी बाळू माझी बाळू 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 कुणाची गाय मोत्याचा चारा खाय, हे बाप्पा मोत्याचा चारा खाय, हे बाबा. ढवळी पवळी गाय मोत्याचा चारा खाय, ढवळी पवळी गाय मोत्याचा चारा खाय. माझी ढवळी माझी बाळू माझी बाळू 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 कुणाची गाय मोत्याचा चारा खाय, हे बाप्पा. हो हो काकू हो आयु हो. काय करतलं, सकाळपासून सांच्या तगत ह्या गायींपासून भोवाचा लागता. आता तुम्ही म्हणताला हे गायी कोणाचे? आमचे महाराज असत मोठे. त्या महाराजांनी हे गायी बाळगले आणि ते राखाच्यासाठी माका ठेवलं. नाव माझा बरा ठेवलं नाही कोकी देवा शपथ. सकाळी उठाचा, गायींचा दूध काढायचा आणि पहिला आधी राजांका रान द्यावचा. राजांका सवय काय, अख्खो दिवस वायच वायच घेत राहतली दूध. दूध गाईच्या शिवाय दुसरा दूध खाणार नाही देवा शपथ. उन्हाने 7-8 गाई बाळगल्याने आणि ते राखाच्यासाठी माका ठेवल्याने. सकाळी उठले काय पहिले गायींका धुले, दुधा बिधा काढला, सगळा काय दिला काय मग आपलो गाई घेतल्या आणि हडे माळ राहणार इलो. काय माळ राहणार असत आणखी शेजारी पाजारी आमचे चौक चौक जण असत गाई घेऊन येणारे, म्हशी घेऊन येणारे. त्यांचो धंदो ह्योच असा. त्याच्यात ह्यो हुशार माणूस असा, नाव त्याचा बरा बबन. देवा शपथ लोक त्याका काका म्हणतात, काका. नाव बरा बबन, पण सगळे काका. मी कधी काका नाही बंगलो काका होणार का काय फळावलं मी काकलो उंत. हो देवा मोठो हुशार माणूस, त्याच्यासारखो हुशार कोण माणूस गावातो नाही. इलो काय गजाली सांगतलो, आजाचो गजाली सांगतलो, मावशेचे सांगतलो. एक दिवस होणार लागलो तुमका आज मोठी गजाल सांगतो. कोणाची तर होणार लागलो माझ्या आजाची. हे तुझ्या आजान काय केला तसा होणार लागलो काही एक ना. आमचा एक होणार लागलो मोठा बाग असा, पोपळी माड मिरी येली पाणी येली उतून मोठी बावडी आणि सगळा काय काय. एक दिवस काय होणार लागलो गंमत झाली. आमच्या आजाने गेदा वांग्याचा झाड आणल्या. काय वांग्याचा झाड आणल्या त्या बागेत लायल्या. ही काय त्याचा उठला गंमत झाली. सगळे जण सांगतात मला गंमत काहीतरी सांग. पुढे उन्हाक लागलो ऐका गंमत खरी पुढे रावली. उन्हाक लागलो वांग्याच्या झाडाची आजो आमचो इतकू मेहनत करी दिवसा उतूर खडे गेलो 3 सणा इलो काय पहिलो वांग्याच्या झाडाच्या मुळात बसलो.
आणि वांग्याच्या झाडाची मेहनत करता करता म्हणाक लागलो वांग्याचा झाड वाढला वाढला वाढला, कितक्या मोठा, डोंगरापेक्षा मोठा. अरे मेले वांग्याचा झाड केदा आणि डोंगर केदो. सांगताना काहीतरी पटण्यासारख्या सांगितला नाही म्हणाक लागलो देवा शपथ खोटा सांगणार नाही. वांग्याचा झाड, वांग्याचा झाड डोंगरापेक्षा मोठा झाला. आमची तोंडा उघडी पडली ऐकणाऱ्यांची. त्याका मी हळू विचारलंय, हे कातल्या तिया जो सांगत वांग्याचा झाड डोंगरापेक्षा मोठा झाला, साधारण वरती वांगी कधी लागली, कधी तरी लागली असतीत ना. तो सांगता नाही मेल्या वांगी यदी कित्या धर्मा एक एक वांग्या यदा होणार लागलो, एका वाजाचा या काय सांगता, एका वाजाचा याक वांग्या यदा याक वांग्या. आता उतला ह्याचा काय करतल, ह्याच्यापेक्षा उतला आपण काहीतरी मोठा सांगा गोया. म्हणून मी सुद्धा सांगायला सुरुवात केलं. माझ्या आजान सुद्धा उतला एक घरात अशी गंमत हाडल्या देवा शपथ, ह्याच्या आधी कधी कोणी हाडूक नाही आणि ह्याच्या पुढे जमला तर हाडूचो नाही. तो कातलो काय विचारता, हे तुझ्या आजा नेमक्या घरात काय हाडल्या? तसा उतला काही एक हाडूक नाही. एक उतला कडे हाडल्यान, काय काय वडे बाजूची, काय वडे बाजूची. साधारण म्हणा लागलो केदी होती, केदी उतला असात. नाही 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 येदी मेल्या कित्याक, माझ्या आजान येदी मोठी काय लाडलेली, साधारण ह्या माटवाच्या टोकापासून अशी गोल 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 ह्या टोकात उतला असा. समजा वडे बाजूचे झाले तर निशाण लावून उतला वर चढान वडे सोडूचे लागते. देवा शपथ उतला निशाण लावून उतूर वडे सोडूचे लागतात, इतकी मोठी कायला. तो काय विचारता, हे तुझ्या आजान होणार लागलो येदी मोठी काय कित्याक हाडल्या? अरे मेल्या कित्याक कशी, तुझ्या आजाचा वांग्या भुतूर भाजाक नको. तुझ्या आजाचा जर वांग्या यदा तर माझ्या आजाची कडाई उचला येदी मोठी, त्याला शिवाय मेल्याच्या आजाचा वांग्या भाजलाय देवा शपथ. थंयसून परत आमच्या वाटेक येणार नाही, गजालीक येणार नाही. काय करतलं, एक एक असा अखरीच ह्या ढोराक दिलं काय गावताना ऐकाचा तितक्या मेल्यांचा थोडा देवा शपथ. अरे माका रोज संशय येता तो ह्योच. काय गंमत झाली हा, एक गाय हलवी वियाली हा, 7-8-10 दिवस जाऊन गेले, पाण्यात गेले अजिबात दूध देणार नाही, चार खाना नाही, चरा खाल्ली धर चरणार नाही. आणि बघतय बघतय ही जाता खडे, अरे माझ्या बाबा ती बघलाय मा, ती गाय थंयसर ती बघा उभी रावली या खडकात आणि थंयसर मरे पानं सोडता. अरे माझ्या देवा, असोच आधी पहिलो राजांकडे जातोय, नाहीतर राजा म्हणतले गाईचा दूध जाता खडे माझ्या उद्या आरोप येतलो, बेगिना बेगिना जातोय आणि राजांका सांगा येतोय. होय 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 होय.
तुझ्या वनातील तुझीच तुला अर्पण करू देवा, पूजा तुझी मी करू देवा, पूजा तुझी मी करू देवा, पूजा तुझी मी करू. तन वाहू मनवा.